pandharpur तालुक्यातील सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना भाडेतत्वावर देण्यासाठी कडाडून विरोध करणारे सभासद शेतकरी यांच्या लढ्याचं नेतृत्व करणारे ॲडव्होकेट दिपक पवार यांनी थेट पुणे येथील साखर आयुक्त कार्यालयात जाऊन साखर आयुक्तांना निवेदनाद्वारे काही मागण्या केल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने या कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये हा सहकारी कारखाना भाडेतत्वावर भागीदारी, सहयोग किंवा अन्य कोणत्याही मार्गाने खाजगी उद्योजकास किंवा कोणत्याही संस्थेत चालविण्यास देण्यात येऊ नये असा ठराव मांडण्यात यावा. तसेच या विषयावर आपले मत मांडण्याची संधी माझ्यासह सर्वच इच्छुक सभासदांना देण्यात यावी. सभेत साखर आयुक्त किंवा त्यांचा प्रतिनिधी उपस्थित असणे आवश्यक आहे. सदर सभेचे संपूर्ण कामकाज हे चित्रीकरण करावे या प्रमुख मागण्यांचा समावेश आहे. याचबरोबर सप्टेंबर अखेरपर्यंत संस्थेची विधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा होणे अनिवार्य आहे असेही नमूद केले आहे. साखर आयुक्तांनी दिलेल्या लेखी माहितीनुसार अद्याप भाडेतत्वावर देण्याची कोणतीही प्रक्रिया झालेली नाही अशी माहिती दिपक पवार यांनी दिली असून या संदर्भात पंढरपूर लाईव्हच्या माध्यमातून दिपक पवार यांनी सभासदांना पुढील प्रमाणे आवाहन केले आहे.
नमस्कार. सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना हा भाडेतत्वावर देण्याबाबतच्या हालचाली सुरू झाल्यानंतर आपण एक पत्रकार परिषद घेतली. त्यामधून काळे साहेबांना आपण खुलासा करण्याविषयी मागणी केली. त्यांनी खुलासा केला नाही म्हणून आपण वाखरी येथे सभासदांची एक मीटिंग घेतली व या गोष्टीला सभासदांनी तीव्र असा विरोध केला. त्यानंतर देखील आपल्याला कोणतीही माहिती कारखान्याकडून मिळाली नाही. मग आपण साखर आयुक्त पुणे यांना लेखी पत्र दिलं की बाबा आम्हाला या संदर्भात काय प्रक्रिया झालेली आहे का हे समजावं. साखर आयुक्त पुणे यांनी आपल्याला लेखी माहिती अशी दिलेली आहे की कारखाना भाड्याने देण्यासंदर्भात कोणताही प्रस्ताव शासनाकडे नाही व तशी कोणतीही प्रक्रिया पार पाडलेली नाही. त्यानंतर या महिन्याच्या अखेरीपर्यंत वार्षिक सर्वसाधारण सभा होणं गरजेचं आहे, कायद्यानुसार ते बंधनकारक आहे. तर आपण माननीय साखर आयुक्त, माननीय प्रादेशिक सहसंचालक सोलापूर तसेच कार्यकारी संचालक यांना आपण विनंती केलेली आहे की या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये की हा कारखाना भाडेतत्वावर कोणत्याच पद्धतीने देण्यात येऊ नये अशा पद्धतीचा विषय पत्रिकेमध्ये घ्यावा, सर्व सभासदांचं मत त्याच्यावरती आजमावून घ्यावं व आवाजी मतदानाने हा ठराव मंजूर न करता प्रत्यक्ष गुप्त मतदान घेऊन सभासदांचं जे काही विचार आहे, जे काही मत आहे ते नोंदवलं जावं अशा पद्धतीची मागणी आपण साखर आयुक्तांना केलेली आहे. ही संपूर्ण सभा ही इन कॅमेरा घेण्यात यावी, तसेच या सभेसाठी स्वतः साखर आयुक्त किंवा प्रादेशिक सहसंचालक यांनी उपस्थित राहावं अशी देखील मागणी आपण केलेली आहे. गेल्या 15 दिवसापासून या संदर्भात आपण शासकीय प्रशासकीय पातळीवरती जोरदार लढा देत आहोत.
आणि आपल्या सर्व सभासदांना याबाबतची माहिती मिळावी. खाली रोज अफवा पसरवत आहेत, व्हॉट्सअपवरती वेगवेगळ्या गोष्टी येत आहेत, त्यामुळे संभ्रम निर्माण होतोय. तरी सभासदांनी आपण निश्चित राहावं की मोठ्या एकजुटीनं आपण ही संस्था लढून वाचवूया आणि हे कार्य करत असताना आपल्या सर्वांना एकत्र येण्याची गरज आहे. त्याशिवाय आपल्याला ही संस्था वाचवता येणार नाही. त्यामुळे सर्वसाधारण सभेच्या बाबतीमध्ये जी काय आपण सरकारला विनंती केलेली आहे ती आपल्यापर्यंत पोहोचावी या निमित्तानं हा व्हिडिओ मी करत आहे.